मान्य सभापती मोदय खरं म्हणजे हे खरं आहे की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बेपत्ता होण्याच्या घटना घडतात आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अशा प्रकारे बेपत्ता झाल्यानंतर तात्काळ आपल्याला त्या संदर्भातला गुन्हा रजिस्टर करावा लागतो लहान मुलं असले तर किडनॅप झाल्याचा देखील गुन्हा आपल्याला त्या ठिकाणी रजिस्टर करावा लागतो आणि यातल्या अनेक प्रकरणामध्ये शेवटी नंतर ते काही कारणाने निघून गेलेले असतात ते परत येतात आपण जर आता या ठिकाणी अगदी नागपूरचा जर आपण विचार केला आता नागपूरचा पहिला प्रश्न होता म्हणून सांगतो की यामध्ये पाच हजार आठशे सत्त्याण्णव हे जे काही आपण सांगितलं ते बेपत्ता झाले त्यापैकी पाच हजार दोनशे दहा ट्रेस झाले म्हणजे जवळजवळ आपण जर बघितलं तर नव्वद टक्क्यापेक्षा जास्त ट्रेस होतात आणि वर्षभराने दीड वर्षाने तो आकडा हा शहाण्णव सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत जातो मात्र तीन ते चार टक्के अजूनही ही परिस्थिती आहे की जे काही बेपत्ता झालेले आहेत यांचा पत्ता लागत नाही किंवा त्या संदर्भात तीन तीन चार चार पाच पाच वर्ष त्या ठिकाणी चालले जातात आपण या संदर्भात दोन मोहिमा हातामध्ये घेतल्या एक आपण ऑपरेशन मुस्कान हे लहान मुलांकरता आपण ऑपरेशन मुस्कान हातामध्ये घेतलं आणि ऑपरेशन मुस्कान मध्ये जर आपण बघितलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण एक्केचाळीस हजार एकशे त्र्याण्णव लहान मुलं मुलींचा शोध लावून दिला आणि आपल्या ऑपरेशन मुस्कानची दखल ही कोर्टानेही घेतली आणि कोर्टानेही त्याच्यावर समाधान व्यक्त केलं किंबोना आता बऱ्याच राज्यांनी देखील अशा प्रकारे ऑपरेशन मुस्कान हे सुरू केलंय आता आपण विशेषतः महिलांकरता एक नवीन मोहीम हातामध्ये घेतली ऑपरेशन शोध याच कारण आपल्या असं लक्षात आलं की हे काही जे काही दीड दोन वर्षाचं सायकल असतं ज्याच्यामध्ये बेपत्ता झालेले नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के हे मिळतात उरलेल्या चार टक्क्यांच्या संदर्भात एक दीड वर्ष झालं की त्यांच्या घरचेही त्याचा पाठपुरावा करत नाही आणि पोलीसही दुसऱ्या केसेस आल्यामुळे त्या केसेस बॅकबर्नरवर टाकतात आणि म्हणून मध्यंतरीच्या काळात एक मी बैठक घेतली आणि त्यात सांगितलं की असं चालणार नाही आता मिसिंग सेल हा प्रत्येक आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये तयार केला पाहिजे आणि या मिसिंग सेलचं हे से काम असणार आहे की त्यांनी या केसेस ट्रॅक करत राहायच्या आणि आपल्याकडे महिलांच्या संदर्भात महिला सुरक्षेकरता करता जी पोस्ट आहे एडीजी महिला एक आपली आय पी एस अधिकारी या पोस्ट असते त्यांना आपण एक काम दिलेलं आहे की त्यांनी हे सगळे जे आता आपण नव्याने तयार केला आहे ज्याच्यामध्ये महिला आपली एपीआय लेवलची एक ऑफिसर ही त्या सेलची प्रमुख आहे त्यांनी हे ट्रॅक करतच राहायचं आणि त्यातनं आपण पहिल्यांदा म्हणजे मला सांगताना आनंद वाटतो की फोकस पद्धतीने काम केलं तर त्याचा फरक पडतोच ऑपरेशन शोध ही मोहीम हातामध्ये घेतली आणि ऑपरेशन शोधच्या अंतर्गत सतरा चार पंचवीस ते पंधरा पाच पंचवीस या कालावधीमध्ये म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये चार हजार नऊशे साठ हरवलेल्या महिला आणि तेराशे चौसष्ट बालकांचा शोध आपण त्या ठिकाणी लावला आणि या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये आपल्याला एकशे सहा महिला सातशे तीन बालक असे सापडले की जे कुठल्याच रेकॉर्डवर नव्हते ते मिसिंग होते पण त्यांच्या मिसिंगची कंप्लेंट देखील झालेली नव्हती त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आता पोलिसांनी चालू केलेला आहे हा आम्ही सुरूच ठेवणार आहोत आपण जे मिसिंग पोर्टलचं केंद्र सरकारचा उल्लेख केला तर आता सगळ्या राज्यांना त्या पोर्टलशी कनेक्ट केलेला आहे त्या पोर्टलवर सगळ्या राज्यांना आपली माहिती द्यायची आहे आणि त्या माहितीचं संकलन हे जो आपला वार्षिक रिपोर्ट येतो त्या रिपोर्टमध्ये देखील त्या ठिकाणी यायचं आहे त्यामुळे त्या, त्या दृष्टीनं आपण केलेलं आहे पण आता ऑपरेशन मुस्कांच्या निमित्ताने या ठिकाणी त्याचाच एक सब ग्रुप म्हणून सब पार्ट म्हणून महिलांची फोकस्ड माहिती ही आपल्याला देता येईल का या संदर्भात निश्चितपणे कारवाई केली जाईल